Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
साखळी उपोषण थांबवा, मुंबईला जाण्याची तयारी करा, मनोज जरांगेंचं मराठा समाजाला आव्हान. भाजपने संविधान बदलण्याची शपथ घेतली असल्याने आव्हाडांचा राज्य सरकारवर निशाणा. मनुस्मृतीचे दहन करून साताऱ्यात स्त्रीमुक्ती दिन साजरा. प्रमाणपत्र देताना सरपंच ग्रामसेवकांच्या मनमानीस चाप बसणार, लातूर झेडपीचे कारवाईचे संकेत. न्यायाधीशांच्या भरतीबाबत 5 जानेवारीपर्यंत अंतिम निर्णय द्या, उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला निर्देश. उरणमधील सुमारे 400 कोटी घोटाळ्याप्रकरणी गुंतवणूकदारांचा आक्रोश मोर्चा. प्रभू श्रीरामाच्या प्रतिष्ठापनेसाठी कोणत्याही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना निमंत्रण नाही. भाजप अध्यक्ष JP Nadda ख्रिसमसनिमित्त दिल्लीतील चर्चमध्ये पोहोचले. JN1 व्हेरिएंटमुळे 3 पटीने वाढले रुग्ण, 24 तासात 628 नवे कोरोना रुग्ण. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर यात्रा 2.0 मध्ये दिसणार प्रियांका गांधी. मंत्रिपदी वर्णी लागताच आमदाराने ज्योतिरादित्य शिंदेंच्या पायावर टेकला माथा. बेकायदेशीर पार्टीचे आयोजन, उजळाईवाडीतील कॅफेवर पोलिसांची कारवाई, चौघांविरोधात गुन्हा दाखल. निर्यातबंदीनंतरही नेपाळमध्ये गुपचूप जातोय भारतीय कांदा. जयसिद्धेश्वर स्वामी आणि नवनीत राणांचं लोकसभेतून निलंबन करा, काँग्रेसची मागणी. मेट्रोच्या सिक्युरिटी सुपरवायझरला मारहाण, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. सांगलीत शुक्रवारपासून मराठी साहित्य संमेलन, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींची उपस्थिती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा जपानी विद्यापीठ करणार गौरव. जरांगेंचं अल्टिमेटम, सरकार चिंतेत, मराठ्यांचा एल्गार मुंबईत, सरकारची धास्ती वाढली. मी देशद्रोही की देशभक्त, संसदेतील घुसखोरांना पास देणाऱ्या भाजपा खासदारांचे मोठे वक्तव्य. नोटबंदी कलम 370 रद्द निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाकडून संरक्षण. ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह बोगद्यासाठी 7,326 कोटींचे कर्ज. एकतर्फी प्रेमातून तरुणानं केली 25 वर्षीय तरुणीची हत्या. हिजाब बंदी उठवण्यावर कर्नाटक सरकारचे घुमजाव. अशैक्षणिक कामांच्या सक्तीविरोधात शिक्षक संघटना आक्रमक, शिक्षण आयुक्त कार्यालयावर मोर्चा.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.